ए चौदाशे चौदा दहा.
चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा साठ, चौदा बासष्ट, चौदा सत्तर, चौदा सत्तर, चौदा सत्तर जयमल्हार.
उघडला तो.
तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा वीस, चौदाशे वीस हरिओम. तेरा चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न सर्वज्ञ. तेरा पंचवीस, तेरा पन्नास, चौदाशे पंचवीस, चौदाशे तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ, चौदा बासष्ट, चौदा सत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा ऐंशी, चौदा चौदा पंच्याऐंशी, चौदा नव्वद, चौदा पंच्याण्णव, पंधराशे, पंधराशे, पंधराशे जयमल्हार. बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बारा पंच्याहत्तर, बारा तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा वीस, तेराशे वीस आयुष. तेरा चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंचावन्न, चौदाशे पंचावन्न सर्वज्ञ. अकरा अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बारा तेराशे, बाराशे, बाराशे पाच, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, तेराशे, तेराशे पाच, तेरा पंधरा, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पन्नास, तेराशे पन्नास जयमल्हार.
पावणे बारा, तेराशे, बाराशे, नऊ बारा, तरी तेराशे पाच साडेबारा, ए तेराशे शेटचे. हा येऊ दे चिंतामणी.
तेराशे रुपये, तेरा पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, किती?
साडे तेरा, साडे तेरा,
तेरा पन्नास, ते- तेरा दोघांचे, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर हरिओम. चार पाच, चार दहा, चार पंधरा, चार वीस, चार पंचवीस, चार तीस, चार पस्तीस, चार पन्नास, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, पाचशे वीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे पन्नास, पाचशे पंचावन्न, पाच साठ, पाच पासष्ट, सहाशे रुपये, सहा पाच, सहा दहा, सहा पंधरा, सहा वीस, सहा पंचवीस, सहा तीस, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सहा साठ, सहा बासष्ट, सहा सत्तर, सहा पंच्याहत्तर, सहा ऐंशी, सहा पंच्याऐंशी, सहा नव्वद, सहा पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे पस्तीस, सातशे चाळीस, सात पन्नास, सात पंचावन्न, सात साठ, सात पासष्ट, सात सत्तर, सात पंच्याहत्तर, सात ऐंशी, सात पंच्याऐंशी, सात पंच्याऐंशी, सात नव्वद, सात पंच्याण्णव, आठशे रुपये, आठ पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठ तीस, आठशे तीस, आठशे तीस लक्की.